शिवभारत, छत्रपती शिवरायांच्या समग्र जीवनाचा आलेख. शिवभारत, छत्रपती शिवरायांच्या समग्र जीवनाचा आलेख मांडणारं तत्कालीन डॉक्युमेंट, तत्कालीन दस्तऐवज जो पृथ्वी तलावर पहिल्यांदाच या ठिकाणी सरस्वती लायब्ररी तंजावर इथे उपलब्ध आहे आणि याच्या प्रती पुढं जर्मनीपासून इतरत्र गेल्या, हेच ते शिवभारत. हे शिवभारत नसतं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा चालता बोलता धगधगता आणि ज्योतीसारखा तेजस्वी, सूर्यासारखा मार्गदर्शक आणि चंद्रासारखा शीतल असा मार्गदर्शक ऐवज या पृथ्वीतलावर राहिला नसता असं मला वाटतं. आणि आज या ठिकाणी आम्ही इथं आलेलो आहोत सरस्वती मंदिरात भेट द्यायला. इथे बाबाराजे भेटले, जे तंजावरचे सध्याचे राजकुमार आहेत. आणि हा योग माझे मित्र मंगेश चिवटे आणि साळुंके या दोघांच्या मुळे आला आणि हा मी माझ्या आयुष्यातला भाग्याचा दिवस समजतो की स्वामी परमानंद नेवासकर यांनी हे शिवभारत लिहिलेलं आहे. आणि दोनच दिवसापूर्वी स्वामी परमानंद यांच्या परमानंद खेडले नावाच्या गावावरून मी डायरेक्ट करमाळ्यावरून इथे तंजावरला आलेलो आहे. आपण या ठिकाणी हा जो बुरुज पाहतो आहोत, हा बुरुज स्वामी परमानंद बाबा यांच्या समाधीच्या बाहेरचा बुरुज आहे. आणि ही बुरुज आणि ही इमारत जी आहे ती शिवकालीन आहे. स्वामी परमानंद बाबा मठ यांचा हा ट्रस्ट आहे. खेडले परमानंद नावाचं गाव नगर जिल्ह्यामध्ये आहे आणि त्या नगर जिल्ह्यातले हे बाबा परमानंद होते. आणि मराठ्यांच्या इतिहासात महत्त्वाचं कारण म्हणजे जिथे त्यांचा देह विसावलेला आहे त्यांचा हा मठ आहे. आणि ह्या परमानंद महाराजांनीच ChhatrapatiShivajiMaharaj यांची आग्र्याहून जी सुटका झाली त्या सुटकेसाठी 1666 साली त्यांनी मदत केलेली आहे. नव्हे, आघाडीची भूमिका स्वामी परमानंद यांनी पार पाडलेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता ह्या भिंती तशा अजूनही चांगल्या स्थितीत आहेत, त्या जपण्याचं काम ही मोकाशे मंडळी करते आहे. आणि मला या सर्वांचा, गावकऱ्यांचा सर्वांचाच मला अभिमान वाटतो मित्र हो, की ही खेडले परमानंद गावचे हे आमचे गावकरी आहेत आणि त्यांनी ही वास्तू पडू नये, तिची डागडुजी व्हावी म्हणून स्वतःची घर म्हणजे शेती विकून 25 वर्षापासून ही मंडळी प्रयत्न करतायत. आणि एक दिवस छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लिखित स्वरूपात अव्वल संस्कृतमध्ये जपणारे परमानंद स्वामी, या परमानंद स्वामींचा हा जो मठ आहे हे आपल्या महाराष्ट्राचं महत्वाचं तीर्थक्षेत्र ठरायला हवं. हा पहा, नगर जिल्ह्यातला नेवाशेजवळचा नदीकाठचा हा परिसर. परमानंद हे नेवाशाचे नव्हते तर खेडल्याचे होते आणि एखाद्या भुईकोट किल्ल्यासारखा त्यांचा हा विशाल मठ पहा. मठाच्या आजूबाजूला हत्तीला बांधायचे खुंटावळे आहेत. महाराजांच्या अनेक या ठिकाणी पागा होत्या आणि परमानंदांचं स्वतःचंच 3,500 ते 4 हजाराचं घोडदळ होतं. इथून जर आपण ब्राह्मणी नावाचं गाव आहे तिकडे गेलो तर प्रत्येक 5-5 7-7 किलोमीटर लांब अशी भुयारं आहेत. अगदी गोरक्षगडाच्या पर्यंत ही भुयारं या नदीच्या काठावर आहेत आणि हा सगळा पुण्यप्रताप आहे तो स्वामी परमानंदांचा होता. स्वामी परमानंदांनी आग्र्याच्या मोहिमेमध्ये शिवरायांना प्रचंड मदत केली. त्यांनी गडमुक्तेश्वर, अमरकंटक, प्रयाग, काशी येथून ते नर्मदा, तापी आणि खाली रामेश्वरपर्यंत त्यांचे अनेक जे बैरागी होते, नाथपंथी साधू होते, कर्मठ ऋषीमुनी, योगी आणि हटयोगी होते, त्या सगळ्यांचा वापर शिवाजी महाराजांच्या आग्र्याहून झालेल्या सुटकेमध्ये करून घेतलेला आहे. आणि इतिहासात धगधगीत धडधडीत पुरावे आहेत की औरंगजेबानं संशयावरनं स्वामींना 2 वेळेला कैद केलेली होती आणि त्यांना प्रचंड मारहाणसुद्धा सहन करावी लागलेली होती. 23 जुलै 1666 या दिवशी औरंगजेब शिकारीला गेला आणि त्याच दिवशी महाराजांना भेटायला परमानंद स्वामी आग्र्याच्या मुक्कामात आले आणि आग्र्याच्या मुक्कामामध्ये महाराजांनी त्यांचं स्वागत केलं. तर आग्रा असो किंवा दक्षिण भारत असो, शिवाजी महाराज आणि परमानंद यांचे संबंध हे विलक्षण आहेत. आणि एक साधू, एक ऋषीमुनी म्हणजे कसा एका बाजूला तो लेखणीचा चमत्कार घडवणारा आणि तलवारीचा झनकार उमटवणारा हा परमानंद हे स्वामी, हा सगळा कथाभाग माझ्या येऊ घातलेल्या AsmanBharari या कादंबरीमध्ये आग्र्याहून सुटकेचा जो विलक्षण भाग आहे त्याच्यामध्ये परमानंद स्वामींची मी संशोधनात्मक पेशकेश केलेली आहे. वाचकांनी ती मुळापासून वाचावी. आज सुद्धा प्रवरा आणि मुळेच्या काठापासून जरबगिरीच्या डोंगरापर्यंत जी नवनाथ परंपरेची तीर्थक्षेत्र ठाणी आहेत, इकडे सगळीकडे परमानंद स्वामींचा वावर होता. आणि हेच परमानंद स्वामी ज्यांना शहाजी महाराजांनी आदेश केला होता की तुम्ही माझं चरित्र लिहिण्याआधी किंवा ऐवजी शिवरायांचं चरित्र लिहा, कारण महाराष्ट्रामध्ये नवशिवायन घडत आहे, त्याचा वेध घ्या. आणि त्यानुसार स्वामी परमानंदांनी शिवभारत हा संस्कृत ग्रंथ लिहिला. स्वामी परमानंद हे शिवाजी महाराजांचे समकालीन होते, त्यांच्याबरोबर अनेक मोहिमामध्ये होते आणि त्यामुळे अनेक मोहिमांची विलक्षण साक्षात वर्णन स्वतः स्वामी परमानंदांनी त्या मैदानावर हजर राहून केलेली आहेत. आणि त्यामुळं त्यावेळेच्या तारखा आणि शत्रूच्या बाजूनं कोण कोण लढलं आणि दुश्मनाला आमच्या बाजूनं कोण कोण भिडलं याची सही सत्य घटना ज्या लिहिलेल्या आहेत त्या स्वामी परमानंदांनी लिहिलेल्या आहेत. आणि विलक्षण योगायोगाचा भाग म्हणजे यातील बहुतांशी सर्व घटना जेधे शकावलीशी जुळतात. तर तुम्ही मुद्दाम या प्रचंड ताकदीच्या योग्याचं आणि ह्या प्रचंड ताकदीच्या महाकाव्य रचणाऱ्या एका कवीचं चरित्र आणि संशोधित रूप पाहण्यासाठी तुम्ही जरूर माझी आता लगेच येऊ घातलेली AsmanBharari ही कादंबरी शिवरायांच्या जीवनावरची जरूर वाचा आणि मला कळवा. धन्यवाद.
बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की
जय. जय.